पितृपक्षामध्ये पितरांच्या ताटामध्ये बरेच जण भाज्या वेगवेगळ्या बनवतात तर बरेच जण एकच मिक्स भाजी बनवतात. आज मी मिक्स भाजी बनवणार आहे. त्याकरता मी कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, मेथीचे दाणे टाकले, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकली आणि थोडं हिंग टाकलं. त्यानंतर मी यामध्ये आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली. मी इथे लसूण आणि कांदा वापरणार नाही, पण तुम्हाला चालत असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. थोडीशी हळद टाकून मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी यामध्ये मेथी, गवार आणि बटाट्याच्या फोडी टाकल्या. मेथी आणि गवार स्वच्छ धुवून मी निवडून घेतली आणि बटाट्याच्या फोडी करून त्या पाण्यामधून काढून घेतल्या. सुरुवातीला मी या तीनच भाज्या टाकणार आहे आणि बाकीच्या भाज्या मी नंतर टाकणार आहे. बऱ्याच जणांना नोकरीमुळे पितरांचा स्वयंपाक करायला जास्त वेळ नसतो, त्यावेळेला मिक्स भाजी हा योग्य पर्याय आहे. आणि ताटामध्ये एकच भाजी असली की कोणी गोष्टी सोडत नाही आणि अन्नही वायाला जात नाही. मिक्स भाजी करता भाज्या थोड्या थोड्याच लागतात, त्यामुळे खर्च पण कमी येतो. ही भाजी मी मिक्स केली, त्यानंतर मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. पितरांना लागणाऱ्या भाज्या या पाच, सात, अकरा या प्रमाणात बनवल्या जातात. मीठ टाकून ही भाजी मी मिक्स करून घेतली. पितरांना लागणारे भरडावडे किंवा उडीद वडे, त्यानंतर पितरांना लागणारं पंचामृत आणि पितरांना लागणारे घारगे या तीनही रेसिपी मी माझ्या कढीपत्ता किचनवर टाकलेल्या आहेत. तुम्ही कढीपत्ता किचनवर जाऊन या तीनही रेसिपी बघू शकता. मीठ मिक्स केल्यानंतर कढईवर झाकण ठेवून मध्यम गॅसवर ही भाजी मी पाच मिनिट शिजवून घेतली. पाच मिनिटानंतर झाकण काढलं. भाजी थोडीशी शिजली आहे. आता मी यामध्ये भेंडी आणि डांगर टाकून घेणार आहे. याला काही जण गंगाफळ किंवा लाल भोपळा पण म्हणतात. भेंडी आणि डांगर शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे या भाज्या मी नंतर टाकल्या. काही ठिकाणी बाजारामध्ये मिक्स केलेल्या भाज्यांचा वाटा मिळतो, त्याचा वापर जरी तुम्ही केला तरी चालेल. भाज्या मी मिक्स करून घेतल्या. या भाजीमध्ये मी गिलके आणि कारल्याचा वापर केला नाही, कारण कारल्याला मीठ लावून मी ते तेलामध्ये क्रिस्पी तळून घेतलं आणि गिलक्याचे भजे करून घेतले. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कारलं आणि गिलके पण फोडी करून या भाजीमध्ये वापरू शकता.
नंतर या भाजीमध्ये मी थोडीशी धण्याची पावडर टाकली, चवीप्रमाणे लाल मिरची पावडर, घरगुती काळा मसाला किंवा गरम मसाला टाकला आणि मिक्स करून घेतलं. थोडीशी साखर टाकून मिक्स केली आणि कढईवर झाकण ठेवून मध्यम गॅसवर परत ही भाजी पाच मिनिट शिजवून घेतली. भाजी शिजल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे सुक्या खोबऱ्याची पावडर किंवा किस टाकला, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट किंवा पावडर टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ही भाजी परतून घेतली. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकला आणि गॅस बंद केला. चविष्ट अशी पितरांना लागणारी मिक्स भाजी इथे तयार आहे. ही भाजी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.